माझ्यासाठी मस्त दोन अशा पातळ स्मूथ साड्या आणल्या आहे रेग्युलर वापरायला. दोन घेऊन आले, अजून दोन घ्यायच्या होत्या पण आहे ना.
हाय सगळ्या ताईंना आणि मावशींना गुड मॉर्निंग आणि रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सकाळी सकाळी पूजा खरबूज कापते. टिफिनला खरबूज घेऊन चालली आहे. टिफिन केलाय मी भेंडीची भाजी.
डायटिंगसाठी.
डायटिंगसाठी खरबूज. सकाळी भेंडीची भाजी भरली का डब्यात?
येस.
मस्त काळ्या मसाल्याच्या भेंड्या गेल्या होता. टिफिन भरून झाला का तुझा? आज पूजाला काही सुट्टी नाही आहे रंगपंचमीची. धागा निघाला बघ बाहेर.
गारगार आहे.
याच्यावरचं जॅकेट जॅकेट घाल ना याच्यावर, छान दिसेल ना.
तो वेगळा आहे, हा वेगळा आहे. जॅकेटवाला कुर्ता वेगळा आहे मम्मी.
तू टिफिनला घेऊन चालली का खाते? हं? गोड आहे का?
गारगार आहे.
तोंडावर की सूज किती आहे तुझ्या?
झोपच नाही झाली. एवढी झोपते मी तरी माझी झोप पूर्ण होत नाही.
डोळे बारीक डोळे असे बारीक बारीक झाले चिनी लोकांसारखे.
मिस्टरांची पण आंघोळ झाली होती. आंघोळ झाल्यानंतर मिस्टर रोज एक तांब्याचा तांब्या भरून पाणी घेऊन जातात आणि पिंपळाच्या वृक्षाला घालतात. पिंपळाच्या वृक्षाखाली बाळमुंजाचं पण स्थान आहे, तिथे पण दर्शन घेतात. पिंपळाच्या वृक्षामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं अस्तित्व असतं. रोज पिंपळाच्या वृक्षाला पाणी घातल्याने खूप चांगलं राहतं. तर मिस्टर रोज जातात पाणी घेऊन. आणि येताना आहे ना, आमच्या पाठीमागे माझ्या सासूबाई राहतात, तर त्यांच्या घरासमोर आहे ना जास्वंदीचं खूप मोठं झाड आहे. खूप फुलं येतात झाडाला, 10-15 फुलं येत असतात. तर त्यातली काही फुलं तोडून ते आणत असतात गणपती बाप्पांना.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आज आहे रंगपंचमी. आमच्याकडे ना होळीच्या दिवशी रंगपंचमी नाही खेळत, आजच्या दिवशी रंगपंचमीच्या दिवशी एकमेकांना रंग लावतात. तर चला, दिवसाची सुरुवात तर सकाळी सकाळी झालेलीच आहे. पूजा हॉस्पिटलला गेली, कारण तिला पण रंग लावता नाही आला मला, कारण तिला हॉस्पिटलला जायचं होतं ना, त्यामुळे ती घेऊन गेली सोबत. आणि राहुल दादाची काय अजून आंघोळ नाही झालेली, बाकी आहे. पण काय काम करतोय?
ऑर्डर कंप्लीट करतोय.
हो का? राहुल दादा थोडा बिझी आहे. चला मस्तपैकी आहे ना चहा कॉफी बनवते. मला कॉफी, मिस्टरांना चहा बनवते. तुला घ्यायचं आहे का रे?
हा.
दात वगैरे घासून घे मग.
सगळ्या मावशींना, काकांना, दादांना, मामांना, आजींना, सगळ्यांना गुड मॉर्निंग.
तुझी पण झोप नाही झाली, तुझे पण डोळे बारीक झाले, तुझ्या पण चेहऱ्यावर सूज आहे. <laughs> हे खरं नाही बाई. काल खूप दमलो होतो आम्ही सर्वजण. रात्री इतके म्हणजे थकलो होतो ना की आम्ही ना पूजाने आणलेला केकसुद्धा कट नाही केलाय, तो सुद्धा तसाच फ्रीजमध्ये ठेवला आहे. तर आज कट करू, ते आल्यानंतरच कट करू, कारण खूप म्हणजे खूप दमलो होतो, थकलो होतो आम्ही. चला मस्त कडक कडक कॉफी घेते, थोडंसं फ्रेश वाटेल, तरतरी येईल थोडीशी कॉफी पिल्यामुळे. या तुम्ही पण कॉफी घ्यायला. पाणी पण आलेलं आहे ना, मोटरीचा आवाज येतो व्हिडिओमध्ये. मिस्टर बाहेर सिंटेकच्या टाकीमध्ये पाण्याची नळी जॉईन करताय. चहा गार होईल हो.
मिस्टरांनी गणपती बाप्पांजवळ ठेवलेला चहा घेतला आणि त्यानंतर आम्ही दोघे पण मार्केटमध्ये गेलो. मार्केटमध्ये थोडंसं काम होतं ते झालं आणि येताना आहे ना फ्रूट घेऊन आली, मस्त द्राक्ष आणि टरबूज. तर आता सध्या उन्हाळा ऋतू चालू आहे, तर उन्हाळ्यामध्ये आपण अशी द्राक्ष, खरबूज, टरबूज, काकडी, गाजर पाण्याने भरलेली रसरशीत फळं खाल्ली पाहिजे. आणि आमच्या राहुलच्या सर्वात आवडीची म्हणजे द्राक्ष. रोज आणले तरी त्याला कंटाळा येत नाही, त्याला खूप आवडतात द्राक्ष. आता फ्रूट आणल्यानंतर सर्वात आधी आपण ते पाण्यामध्ये ठेवायचे, म्हणजे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, कारण त्यावरती ना बरीच धूळ असते आणि द्राक्षांवरती ना बरीच कीटकनाशकांची फवारणी केलेली असते, त्यामुळे ते ना जरा वेळ पाण्यातच ठेवायचे 15-20 मिनटं. आणि आता कलिंगड पण पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं, कट करून फ्रीजमध्ये ठेवते. थोडंफार थंड झाल्यानंतर खायला पण छान लागतं. एकदम असं मस्त लाल भडक लालसर कलिंगड निघालं होतं आणि गोडीला पण खूप गोड लागलं. उन्हाळ्यामध्ये अशी आपण पाण्याने भरलेली रसरशीत फळं खाल्ली पाहिजे, कारण उन्हाच्या गरमीमुळे ना आपल्या शरीरातलं पाणी ना घामाद्वारे बाहेर पडतं, त्यामुळे आपल्याला थकवा येतो, एनर्जी कमी होते आणि आपल्या शरीरातलं पाणी पण कमी होतं. आपल्या शरीरातली पाण्याची पातळी वाढवावी यासाठी आपण आहे ना खरबूज, टरबूज किंवा कलिंगड म्हणतो आपण, त्याचप्रमाणे द्राक्ष, काकडी, गाजर अशी रसरशीत पाण्याने भरलेली फळं खाल्ली पाहिजे. आता इथे मी ना वांगे बटाट्याची भाजी बनवली आहे, कारण स्वयंपाक बनवायचा होता. खरबूज खाल्ल्यानंतर आता स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. आज स्वयंपाक पण खूप उशिरा करते आणि मस्त वांगे बटाटे एकत्र मिक्स भाजी शेंगदाणे घालून केलेली आहे. अशी भाजी ना आम्हाला खूप आवडते. वांगे मला आवडतात, बटाटे मिस्टरांना आवडतात, त्यामुळे मिक्स भाजी वांगे बटाट्याची भाजी. आता भाजीमध्ये ना थोडंसं गरम पाणी केलं आहे आणि बाजूलाच दुसऱ्या शेगडीवरती मस्त बाजरीच्या भाकरी पण केल्या होत्या. भाकरी पण जरा मोठ्या मोठ्याच केल्या आहे, कारण उशीर खूप झालेला होता ना स्वयंपाकाला, म्हणून दुपारचे 2:30-3 वाजले होते तेव्हा आम्ही जेवणं केली आज पण.
भयंकर गरम होतंय. आता आहे ना स्वयंपाक झाला, जेवण करून घेते.
वातावरण खूप असं ढगाळ झालंय, थोडंसं असं घरामध्ये पण अंधार अंधार वाटतंय ना, लाईट बंद आहे. चला आता पाणी आणा.
मस्त आता माझ्यासाठी इथे बाजरीची भाकरी ना चुरून घेतली मी. तुम्ही म्हणाल ताई अशी काय खाते, पण मला आहे ना बाजरीची भाकरी चुरून त्यावरती अशी वांगे बटाट्याची भाजी खायला आहे ना खूप आवडतं. थोडे वांगे वांगेच काढून घेतले मी, कारण मला बटाटे जास्त काही आवडत नाही. मस्त जेवण झालं माझं.
मच्छरदाणी आणू.
हा, दुकान बंद होतील परत थांब ना.
अरे आज सर्वच दुकानं बंद दिसले.
नाही, चालू आहे. काय सांग, मी फोन पे करतो. तू आण.
नाही, मी मोबाईल घेतला आहे ना, माझा आहे ना.
हा, मग तू आणून घे, मोठी आण चांगली. आहेत ना
सिंगलची
ते आजी बाबाची आहे तशी नको.
सिंगलची आणणार आहे.
सिंगल चीज पण आपला पलंग बसल का?
हा हा.
मोकळी टाकली आहे ना.
चला जेवणं झाली, आता चालली मार्केटमध्ये, थोड्या वस्तू आणायच्या आहे, थोडं काम पण आहे. आणि वातावरण असं ढगाळच झालेलं आहे, खूप म्हणजे खूप गरम होत आहे भयंकर. रंगपंचमीचा दिवस आज सकाळपासून लहान लहान मुलांची रंगपंचमी चालू झालेली आहे.
आमचं मार्केटमध्ये ना एक महत्त्वाचं काम होतं, त्यासाठी आम्ही निघालो. पण राहुल बोला की मच्छरदाणी पण घेऊन ये मम्मी. रस्त्याने बरीच मुलं एकमेकांना रंगाने रंगवत होती, ते मी थोडंफार शूट केलं. आणि आज रंगपंचमीचा दिवस होता, बरीच दुकानं शॉप बंद होती. तर इथे एक कपड्याचं मोठं शॉप होतं, इथे आली मी मच्छरदाणी घेण्यासाठी. तर बऱ्याच मच्छरदाण्या बघितल्या इथे मी, खूप छान छान होत्या आणि अशा नेटमध्येच होत्या. तर मला कॉटनच्या कपड्याच्या नव्हत्या घ्यायच्या, अशा नेटमध्येच घ्यायच्या होत्या. तर मी इथे ही ब्लू कलरची निवडली, मला आवडली. आणि त्यानंतर मग घरी आली. तर इथे पण आमच्या घराच्या बाहेर आहे ना बरीच मुलं रंग बनवत होते, एकमेकांना लावत होते.
कृष्णा अरे तुझ्या मम्मीवर उडव ना, ती मम्मीवर उडव ना. <laughs> बघ ना मच्छरदाणी आणली,
एवढी मोठी आहे का?
बघ ना तू मोठी आहे का.
हो. फोटो काढता याच्यात फोनमध्ये.
बसल ना का रे अण्णा?
ए, आहो.
पलंग पूर्ण बसल आतमध्ये आणि मोठी पण आहे हाईटला.
ते जाऊ दे, पलंगाचं जाऊ दे.
हा
आता इथं घरात जरी झोपलं,
हा तरी पण चालल.
घरात झोपलं ना अगरबत्ती लावायची गरजच नाही ना.
हा नाही नाही, मच्छरची अगरबत्ती लावायची नाही.
थांब थांब, परत एकदा घे. चांगलं मोठं आहे पण हा ना.
हा भरपूर मोठी छान आहे.
अरे
किती घेतले याचे? 220. 220. अजून एक घ्यायची होती पण म्हटलं आधी घेऊ आता परत गेल्यावर.
मग घ्यायची ना अजून एक.
म्हटलं ही कशी निघती कशी नाही बघू. आणि ना गेले होते मच्छरदाणी आणायला, पण अजून जास्त खरेदी करून आली मी. तुमची पॅन्ट घेतली का हो काढून? रवले बघ बेडशीट आणलं.
कोणाला?
तुला चांगलं गाडीवर टाकायला धर धर ना. सिंगलच आणलाय, डबल नाही आहे आपला दिवाण एवढा डबलचा नाही. बेडशीट छान आहे, हे पण कपडा पण मस्त आहे. हे ना 275. खूप दिवसांपासून जायचं होतं बेडशीट आणि उशेचे कुशन कवर आणायला. हे बेडशीट आणलं. त्यानंतर तुमची पॅन्ट मिस्टरांना, उन्हाळा आहे ना आता गरम होतं, घ्या बरमोडा तुमची. माझ्यासाठी मस्त दोन अशा पातळ स्मूथ साड्या आणल्या आहे रेग्युलर वापरायला. दोन घेऊन आली, अजून दोन घ्यायच्या होत्या पण ना पावसाचं वातावरण झालं ना त्यामुळे खूप पटपट मी ह्या वस्तू घेतल्या. मस्त ब्लाऊज पीस पण घेतले दोन, रेग्युलर वापरायलाच घेतले. आणि कुशन कवर घेतले भरपूर. 6 उशी ना आपल्याला, 6 उशी ना वेगवेगळेच घेतले मी.
हो.
हे घेतले दोन असे छान आहे, कपडा कॉटनचा आहे, मस्त आहे. आणि येलो आणि ग्रे कलरमध्ये हे पण मला आवडले, वेगवेगळेच घेतले मी, म्हणजे प्रत्येकाची उशी ना समजली पाहिजे. <laughs> आणि रेडवालं हे एक घेतलंय कॉटनमध्ये. तर हे आहे ना 45 रुपयाला एक, 90 रुपये जोडी, 55 रुपयाला एक, 110 रुपये जोडी, 65 रुपयाला एक, म्हणजे हे झाले 65, 65 म्हणजे 120, 130 रुपये जोडी. बस एवढी खरेदी करून आली. <laughs> आता यांना टिपा मारावा लागेल ना.
लय भारी वाटतं ना? तुला लय भारी वाटतं ना काही त्याचं खरेदी केलं.
आता शॉपिंग केली तर कोणाला नाही भारी वाटत, सर्वांनाच भारी वाटतं ना. मेन म्हणजे मला दोन साड्या घ्यायच्या होत्या, बऱ्याच ताईंना माझ्या साड्या बघायच्या असेल. हे ब्लाऊज पीस पण छान आहे, कॉटन आहे, ब्लॅक पण घेतलंय मी. आणि साड्या खूप छान आहे, एकदम पातळ साड्या पाहिजे होत्या, उन्हाळ्यामध्ये खूप गरम होतं ना. मिस्टरांना आवडली ही साडी, त्यांनीच घ्यायला लावली. दोन्ही साड्या त्यांच्या चॉईस, त्यांनी मला घ्यायला लावली, म्हणे हीच घे, दोन्ही चॉईस त्यांचीच आहे.
मला दोन्ही साड्या लय आवडल्या. साडी घ्यायचा साडी घ्यायचा काही विषयच नव्हता, पण मग.
हे ब्लाऊज पीस आहे रेड कलरचं, पेपर्स काढून टाकते. यामध्ये रेड कलरचं ब्लाऊज पीस आलेलं आहे आणि छान अशी चेक्सची मस्त डिझाईन आहे, खूप मस्त आहे ना, एकदम पातळ पोत आहे.
हॅलो. हो बोला.
खूप छान दिसते ना? कशी दिसते हो?
बरं, आता मी काढलंय दोन्ही.
मला आहे ना नेव्ही ब्लू कलर आहे ना खूप आवडतो आणि कामामध्ये ना जास्त फ्रेश कलर आहे ना खराब होतात. सध्या आता माझं काम चालू असतं, त्यामुळे मी ना गाऊन घालून घेत असते रोज, पण सारखंच गाऊनवर बरं नाही वाटत ते, म्हणून मग मी ना अशा पातळ साड्या घेऊन आली आहे. आता ही पण तुम्हाला दाखवते. ही पण माझ्या मिस्टरांच्या आवडीची साडी आणि त्यांच्यापेक्षा मला जास्त आवडते. मस्त ही साडी पण खूप छान आहे. हिच्यातला पण ब्लाऊज पीस आहे ना मस्त आहे, ग्रे कलर उलटी झाली आहे. तर हे बघा एकदम छान आहे, ही पण मस्त आहे, अशी दिसते. फक्त अंगावर टाकून दाखवते तुम्हाला, पण मला आहे ना इंग्लिश कलर खूप आवडतात आणि त्यावरची प्रिंट पण आहे ना मस्त आहे. तर आता दोन्ही साड्या मी ना पिको फॉलला टाकणार आहे, त्यानंतरच यूज करेल, धुतल्यानंतर घालेल. आणि कशा वाटल्या माझ्या दोन साड्या, माझी शॉपिंग सांगा. हे साडीची किनार पण खूप छान आहे, हे बघा किनार पण मस्त आहे. अशी डायमंडची लेस आहे आणि पोत पण एकदम मस्त आहे. हिची पण किनार मस्त आहे आणि एकदम स्मूथ कपडा आहे हिचा पण. दोन्ही साड्यांची प्राइस इथं तुम्हाला दिसते. नेव्ही ब्लू कलरची साडी मला पडली आहे 515, म्हणजे सेल लागलेलं होतं. खालची प्राइस आहे ना ती, आणि ही 390, 390 रुपयाला दोन्ही पण साड्या. माझी सर्व काही आजची केलेली शॉपिंग तर मी तुम्हाला दाखवली आणि सकाळपासून ते दुपारी 4-4:30पर्यंतचा माझा दिवस असाच गेला. यानंतर पण मी ना रंगपंचमीचा व्हिडिओ खूप छान शूट केलेला आहे आणि पुढचा व्हिडिओ पण तुम्हाला लवकरच येईल, तोही कंटिन्यू करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओसह परत भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना हॅपी होली.